हॅलो नमस्कार प्रिय मित्रांनो, anokhi life मध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे आणि खरंच स्वागत आहे. तर पहा, आज आपण U P S C असो अथवा M P S C असो, कारण सिलेबस तर एक होत आहे, त्याच्यामुळं येणाऱ्या परीक्षेसाठी दोन हजार पंचवीससाठी आपण मेंटरशिप प्रोग्राम सुरू करत आहोत, त्याची बॅच सुरू करत आहोत. त्याच्याबद्दल यामध्ये तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. परंतु जे घेतील अथवा नाही घेतील, कोणी घ्या अथवा नाही घ्या, परंतु सर्वांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, कारण याच्यामध्ये तुम्हाला ती बेसिक माहिती मिळेल की परीक्षामध्ये काय काय लागतं, कुठल्या कुठल्या गोष्टीची आवश्यकता लागते वगैरे वगैरे माहिती, म्हणजे बऱ्याच ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही सहज समजून घेसाल अशा प्रकारची आहे. ओके, तर सुरुवात करूया मग, ज्यांना पाहिजे अथवा ज्यांना नाही पाहिजे. सर्वात पहिला प्रश्न हाच आहे पहा, क्वालिफाईड स्टुडंटविषयी. म्हणजे मी त्या लाखो भीडविषयी बोलत नाही किंवा गर्दीविषयी बोलत नाही की जी परी स्पर्धा परीक्षेमध्ये एंटर होतात, कारण ते लागतील अथवा ना लागतील याच्याबद्दल आपण काय म्हणू शकतो. परंतु खरंच जे जिद्दीनं मेहनत करतात, दिवस रात्र एक करतात है ना, ते मुलं क्वालिफाय का होत नाहीत है ना. तुम्ही बी त्यामध्ये असू शकता ना की तुम्ही मेहनत करता, बऱ्याच गोष्टी करता, त्याच्यामध्ये कुणाचं प्रिय होत नाही, कुणाचं मेन्स होत नाही, कुणाचं मुलाखत होत नाही, असं का होतं? तुम्हाला तर माहिती आहे सगळ्या ब्युरो की यू पी एस सी कशी परीक्षा आहे, एम पी एस सी कशी परीक्षा आहे, तुम्ही सगळी स्ट्रॅटेजी वगैरे फॉलो करत असाल, बरंच काही करत असाल, तरी पण हा एक मुद्दा आहे ना की why not qualify student not qualify. म्हणजे जे काही खरंच त्यांच्या पात्रता आहे ते जर गेले सिस्टममध्ये तर बरंच काही बदलू शकतं असं आपल्याला वाटतं, ते क्वालिफाय का होत नाहीत? त्याच्यामध्ये बरंच उत्तर दिलं जातं. पा पहिलं उत्तर असतं की त्यांनी अभ्यास केला नसेल <laughs> असंच म्हणतात ना. आणि दुसरं म्हणजे नशीब नसेल, आणि तिसरा फॅक्टर बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की स्पर्धाच तशा प्रकारचे. म्हणजे एक ओव्हरऑल जनरल जर पाहिलं तर आपलं असं पाहायला मिळतं की बाबा अभ्यास त्यांनी केलेला नाही किंवा त्यांचं नशीबच नव्हतं अथवा स्पर्धाच तशी आहे, असं बऱ्याच वेळा बोललं जातं है ना. परंतु हे खरं आहे का? हां, तेच आपण इथं थोडंसं फाइंड आउट करूया. तर सगळ्यात पहिला फॅक्टर आहे पहा, ही परीक्षेमध्ये आपण जे काही न्यूनगंड किंवा जे आपण मनामध्ये भ्रम वगैरे असतात की अभ्यास केला नाही म्हणून परीक्षा पास झाली नाही, तर तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा ना पहिला की खरंच फक्त अभ्यास करण्यानंच परीक्षा पास होते का? होते का असं? उदाहरणामध्ये पहा, एखादं रोपटं तुम्ही लावलं जमिनीमध्ये, त्याला नुसतं पाणी घातलं तर ते वाढतं का? नाही ना. मग त्याला काय लागतं? त्याला हवा पण लागते, लागते ना, सूर्यप्रकाश पण लागतो, चांगली सुपीक माती पण लागते, त्याच्यानंतर त्याच्यात खत पण घालावं लागतं, त्याला जपावं लागतं, बऱ्याच गोष्टी, मग ते तेव्हा कुठेतरी वाढतं. म्हणजे नुसतं पाणी घातलं म्हणजे रोपटं वाढायला असं नसतं. तसंच परीक्षेमध्ये नुसता अभ्यास केला म्हणून परीक्षा क्लिअर होते का? नाही ना. ही साधी साधं साधं लॉजिक आहे त्याच्यामध्ये. किंवा तुम्ही असं बी धरा की एखादी गाडी आहे, तुम्ही नुसतं पेट्रोल टाकलं, परत त्याला चाकच नाहीत, ब्रेकच नाही आहे ना, होईल का ते? नाही ना. म्हणजे ही जस्ट अंडरस्टँडिंग आहे की फक्त ही जी स्पर्धा आहे त्या स्पर्धेमध्ये तुम्ही नुसता अभ्यास केला म्हणून, म्हणजे केला नाही केला नाही, असं झालं तसं झालं, त्या गोष्टीनं ते काही पूर्ण क्वालिफाय होत नाही. ओके, दुसरा फॅक्टर काय आहे की नशिबावर. तुम्हाला माहिती आहे नशीब काय असतं, तुम्ही पाहिलं, त्याला टच केलं, काय असतं त्याच्यामध्ये? म्हणजे अशी गोष्ट की तुम्हाला माहीतच नाही, म्हणजे ते जर असेल तर मी क्वालिफाय होईल किंवा नशीब वगैरे असं आपण म्हणतो. म्हणजे ज्याच्याबद्दल माहीतच नाही त्याच्यावर विश्वास तुम्ही ठेवू शकत नाही किंवा माझ्या नशिबानं साथ दिली तर मी क्वालिफाय होईल, हे पण असं काही बरोबर नाही बोलणं. ठीक आहे, म्हणजे नशीब हा फॅक्टर पण एवढा काही काम करत नाही. म्हणजे वाटतं ते नशिबाचं जर आपण बोलायला गेलं तर ते बरंच काही आहे. ठीक आहे, त्याला आपण निगेटिव्ह पॉझिटिव्ह वगैरे सगळ्या गोष्टी बोलू शकतो, परंतु इथं काही नाही. तिसरा मुद्दा म्हणला जातो की क्वालिफाय न होण्याचं कारण की कॉम्पिटिशन आहे. तुम्ही स्पर्धेमध्ये उतरला म्हणजे तिथं कॉम्पिटिशनच असणार. तुम्ही परीक्षेला दोष देऊ शकत नाहीत किंवा त्या आयोजकाला किंवा यू पी एस सीवाल्याला किंवा एम पी एस सीवाल्याला दोष देऊ शकत नाही की यांनी असेच क्वेश्चन काढले, असंच असतात तसंच असतात. नाही, ते तर काय करणार पहा, एवढ्या भीडमधून त्यांना काढायचं असतं बाजूला, त्यामुळे त्यांना पण तुम्ही दोष देऊ शकत नाहीत. म्हणजे थोडक्यामध्ये काय, मग प्रॉब्लेम तोच आहे. मग क्वालिफाईड स्टुडंट क्वालिफाय का करत नाहीत? खरं आहे ना त्याच्यामध्ये. म्हणजे एवढ्यावर तर तुम्हाला हे तर कळलं असेल की फक्त स्टडी कार्य करत नाही, मग काहीतरी डायमेन्शन आहे जे कार्य करतात. तत्पूर्वी पहा की एखादी गोष्ट करण्यासाठी तुम्हाला बेसिक स्किल लागते, ती तर सुरुवातीला असलीच पाहिजे, हे तुम्ही फाइंड आउट केलं पाहिजे. जसं की उदाहरणार्थ रीडिंग, फक्त वाचायचं नाही परीक्षा स्पर्धा परीक्षेमध्ये, नुसतं वाचलं म्हणून ती काही परीक्षा पास होत नाही है ना. ही बेसिक स्किल आहे, ती रीडिंगसोबत अंडरस्टँडिंग लागते तुम्हाला, बऱ्याच अशा गोष्टी लागतात. नुसतं वाचलं तर मी वाचतो वाचतो वाचतो, हातात पुस्तक आहे, बाकी कुठे गेलं, मन तर दुसरीकडेच पडतंय त्याच्यामध्ये. ठीक आहे, म्हणजे ती स्किल आहे ना वाचण्याची, ती सुद्धा लागते, आपल्याकडे आहे का ते पाहिलं पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा मेन्सला जाता तिथं रायटिंग स्किल लागते, स्किल म्हणतोय पहा, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही मुलाखती गेला गेला तर तुम्हाला कम्युनिकेशन, स्पीकिंग स्किल, बोलण्याची जी कला आहे ती लागते. म्हणजे या जर गोष्टी असतील तर आपण पुढे जाऊ शकतो. परंतु बऱ्याच वेळा स्पर्धेमध्ये जाताना काही लो मुलं असं करतात पहा त्याच्यामध्ये की हां चला निघाले है ना, आपले मित्र चालते निघाले अशा प्रकारे. त्याच्यामुळे पहिल्या सुरू तर ह्या बेसिक स्किल आपण म्हणतो ना ते गरजेचं आहे, नीड आहे, नीड. ठीक आहे, तर म्हणजे थोडक्यामध्ये मला म्हणायचं काय की फक्त परीक्षेमध्ये अभ्यास केला म्हणून नाही, तर इतर पण काही गोष्टी असतात जसं की हे बेसिक स्किल त्या लागतात. तर त्या कोणकोणत्या आहेत ते भरपूर आहेत, कारण फक्त बेसिक स्किल पण सफिशियंट नाहीत ना, व्हेरियस डायमेन्शन आहे. जसं तुम्हाला म्हटलं की बाबा झाड जर वाढवायचं असेल, ते रोपट्याला जर वाढवायचं असेल तर हवा पण लागते, पाणी पण लागतं, प्रकाश पण लागते, माती पण लागते, त्याला खत पण घालावं लागतं, त्याला म्हणजे ज आसपासचे जनावरं खाऊ नये म्हणून मग सांभाळावं पण लागतं ना, लागतं ना, बऱ्याच गोष्टी आहेत पहा त्याच्यामध्ये. तसंच पहा की यू पी एस सी द्या, एम पी एस सी द्या, काही पण द्या, त्यासाठी काही डायमेन्शन असतात. त्या डायमेन्शनवर जर तुम्ही काम केलात तर मोस्टली प्रॉबेबली आहे की तुम्ही त्या शेवटपर्यंत तुम्ही जाल. ठीक आहे. तर त्याच्यापैकी काही डायमेन्शन आहे, जसं पहा की काही तुम्हाला ॲप्टिट्यूड लागतो, जसं की बेसिक स्किल म्हणजे त्याच्यामध्येच ते ॲप्टिट्यूड होतो की हे आपल्याला जायला हवं. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला जर नववीला जायचे, दहावीला जायचे तर आठवी पास व्हावंच लागेल ना, तसं काहीतरी ग गोष्ट आवश्यक लागते, जसं की वाचायला आलं पाहिजे, लिहायला आलं पाहिजे, म्हणजे ते ॲप्टिट्यूड कळतो ना तुम्हाला. जसं की तुम्हाला एखाद्या म्हणजे कंपनीमध्ये काम करायचं, ते तुम्हाला मुलाखत घेणार, म्हणजे ते काय करतात, ॲप्टिट्यूड पाहतात, म्हणजे तुम्हाला ॲप्टिट्यूड लागतो पहिल्या सुरू, म्हणजे आपला कल आहे का नाही तो तुम्ही पहिल्या सुरू चेक केला पाहिजे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर पहा की जो तुम्ही एम पी एस सी अथवा एम यू पी एस सीमध्ये करत असताना तुमचं लँग्वेज महत्त्वाची ठरते, अप्पर हँड लागतो पहा U P S C M P S C करत असताना लँग्वेजमध्ये, कारण ती तिथं जर कमकुवतपणा असेल तर मग तुम्ही एक्सप्रेस कसं करणार. त्याच्यानंतर paper selection, mostly optional paper selection, ते पण फॅक्टर काम करतं की तुम्ही या परीक्षेमध्ये कुठवर जाणार. त्याच्यानंतर पहा तुमचा ॲटिट्यूड, ठीक आहे, तुमचा ॲटिट्यूड तुम्ही कसा क्रिएट करता परीक्षेच्या बाबतीमध्ये. ॲटिट्यूड म्हणजे दृष्टिकोन पहा, कधी कधी लोक त्याला मध्ये मध्ये निगेटिव्ह घेतात, होतच नाही, असंच आहे तसंच आहे, असं बऱ्याच वेळा म्हणतात है ना, म्हणजे तो ॲटिट्यूड महत्त्वाचा ठरतो. त्याच्यानंतर तुमची जी स्ट्रॅटेजी आहे अभ्यास करण्याची, कसं कुठल्या कुठल्या सब्जेक्टला कसं कसं घेतलं पाहिजे, तर ती स्ट्रॅटेजीसुद्धा महत्त्वाची ठरते. त्याच्यानंतर ही स्पर्धा आहे, म्हणजे ॲडव्हान्स स्किलसुद्धा महत्त्वाचं ठरतात, बेसिक नाही ॲडव्हान्स पण ठरतं. त्याच्यानंतर सगळ्यात गोष्ट महत्त्वाची पहा मेंटल फ्रीडम, कारण तो जो त्रास असतो ना, तो त्रास जर कमी असला मानसिक, तुम्हाला माहिती आहे सायकोलॉजी, काही काही मुलं तर बरंच डिप्रेशनमध्ये जातात, बरंच काहीतरी होतं त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये बी तुम्ही म्हणजे चांगला असलं पाहिजे. त्याच्यानंतर स्वतःविषयी कॉन्फिडन्स, आत्मविश्वास आपण म्हणतो, आणि guidance, एवढ्या जर गोष्टी प्रॉपर होत असतील तर लागण्याचे चान्सेस अधिक आहेत पहा, अधिक म्हणतो मी त्याच्यामध्ये है ना, लागणारच नाही लागणारच ही गोष्ट वेगळी आहे, परंतु या जर सगळ्या गोष्टी असेल, डायमेन्शन असेल तर मग तुम्ही कुठं कमी नाही. ठीक आहे, अशी ही गोष्ट आहे. म्हणजे ह्या गोष्टी तुम्हाला माहीत असल्या पाहिजेत. पहा तुम्ही मेंटरशिप करा अथवा नाही करा, परंतु स्वतःकडे हे म्हणजे पाहत असताना या गोष्टी आहेत का माझ्याकडे, हे तुम्ही नक्की चेक केलं पाहिजे. त्याच्यानंतर पहा की मग या मेंटरशिप प्रोग्राममध्ये नेमकं काय काय आहे. ठीक आहे, तर हा तर झाला थोडासा बाकी हे असलं पाहिजे, ते ते असलं पाहिजे. तर याच्यामध्ये पहा पहिल्या सुरू तर जी काय तुम्ही एक्झाम देत आहात, विशेषतः आपली तर M P S C U P S C आहे है ना, तर त्याच्या अंडरस्टँडिंग पहिल्या सुरू तर तर हे तुम्हाला त्याच्यामध्ये सांगितले जाईल. किंवा मेंटरशिपमध्ये कळतं ना, इथं काय लेक्चर वगैरे नसतात, मेंटरशिप पर्सनल म्हणजे पर्सन टू पर्सन म्हणजे वैयक्तिक मार्गदर्शन असतं, तर त्याच्यामध्ये एक्झाम अंडरस्टँडिंग केली जाईल. त्याच्यानंतर ॲटिट्यूड डेव्हलपमेंट, कारण तो खूप महत्त्वाचा ठरतो, कारण तो होल प्रवासामध्ये, पूर्ण प्रवासामध्ये तुम्हाला तो स्थिर ठेवतो तुमचा ॲटिट्यूड. त्याच्यानंतर पहा की प्रिपरेशन स्ट्रॅटेजी, तुम्हाला सांगितलं जाईल कुठला सब्जेक्ट आहेत, कोणत्या प्रकारचं वाचलं पाहिजे, म्हणजे एक एक पेपरबद्दल तुम्हाला डिटेल सांगितलं जाईल, फेज वाईज प्री मेन्स मुलाखतीबद्दल. म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता कोणते पुस्तक वाचले पाहिजेत, त्याच्यामधलं काय वाचलं पाहिजे, कशा प्रकारे वाचलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आल्या. ठीक आहे, म्हणजे तुम्ही म्हणू शकता मोठा ढिगारा जो आहे या U P S C M P C त्याच्यामधून एक क्लिअर कट पाथ की हे तुम्ही करा, म्हणजे हे महत्त्वाचं आहे, केलं पाहिजे, अशा प्रकारची ती स्ट्रॅटेजी. म्हणजे ते आपण म्हणतो ना फक्त ते तुक्का नाही मारायचा, ठीक आहे, तार्किक लॉजिकल जायचं, तर ती प्रिपरेशन स्ट्रॅटेजी तुम्हाला सांगितली जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला ऑप्शनल पेपर जो आहे तो निवडण्यामध्ये मदत केली जाईल. कोणता का तुम्ही निवडणार त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही. लिटरेचर निवडत असाल तर काही प्रॉब्लेम नाही, कारण तो मी शिकवतो. परंतु तुम्ही इतर बी निवडत असाल तर ते कशा प्रकारे निवडायचं, कशा म्हणजे तुमचं त्याच्यामध्ये कल आहे का नाही, हे सगळं जजमेंट होऊन जाईल त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर लँग्वेज सिलेक्शन, जी प्रीसाठी तर तुम्हाला माहिती आहे, परंतु मेन्ससाठी कोणती लँग्वेज घेतली पाहिजे, मराठी असली पाहिजे, हिंदी असली पाहिजे, कोणती असली पाहिजे, मुलाखतीसाठी कोणती, याच्यासाठी तुम्हाला मदत करण्यात येईल. त्याच्यानंतर जे ॲडव्हान्स स्किल आहे याच्यामध्ये भरपूर येतात, तरी पण पहा जसं की नोट्स कशा प्रकारे बनवायच्या, म्हणजे उत्तर कसं लिहिलं पाहिजे, त्याच्यानंतर बोलायचं कसं, या बऱ्याच हे तर आपण म्हणतो ना गरजेचे आहेत, तरी पण याच्या पुढे जाऊन सुद्धा आपण त्याच्यामध्ये विचार करणार आहोत. तर ते ॲडव्हान्स स्किलसुद्धा तुम्हाला या मेंटरशिपमध्ये शिकवल्या जातील. त्याच्यानंतर पहा की तुम्ही उत्तर लिहिल्यानंतर ते पेपरचं जे इव्हॅल्युएशन आहे किंवा ते जे चेकिंग आहे ते सुद्धा आपण करून देणार आहोत याच्यामध्ये. त्याच्यानंतर मेंटल डेव्हलपमेंट खूप महत्त्वाची ठरते. मेंटल डेव्हलपमेंट कारण कसं असतं, आसपासचा जो परिसर आहे तो तुमच्याकडे कोणत्या दृष्टिकोनातून बघतो ती खूप महत्त्वाची बाब आहे. जर निगेटिव्ह बघत असेल तर मग तुम गए काम से अशी गोष्ट होते. हे तर बरेच जे अभ्यास करतात, जे परीक्षा देतात त्यांना माहीतच असतं की मेंटल कशा प्रकारचं हरासमेंट होतं. ठीक आहे, तर त्याच्याबद्दल बरीच जे आपण म्हणतो ना की मार्गदर्शन म्हणा की स्वतःला इम्प्रूव्हमेंट कसं करणं, तर म्हणजे थोडक्यात काय फाईट टू सेल्फ, स्वतः स्वतःविषयी लढा कशा प्रकारे द्यायचा, तर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे आपण म्हणतो ना वैयक्तिक दृष्टिकोनातून तो सगळा विचार याच्यामध्ये केला जाईल. थोडक्यामध्ये काय आहे की तुमच्या पूर्ण विकासावर भर आहे. होलिस्टिक डेव्हलपमेंट हा शब्द वापरला आहे, म्हणजे काय आहे की तुमची मेंटल बौद्धिक जी काही आहे, जी काय गरजेचं लागतं त्या सगळ्या गोष्टीबद्दल विचार केला जाईल, ज्याच्यामुळे तुम्ही वेल प्रिपेअर राहाल. म्हणजे आपण म्हणतो ना की युद्धामध्ये जायचे तर अगोदरच आपण सगळी काही तयारी केली पाहिजे शांततेमध्ये बसून. ठीक आहे, तर त्या सगळ्या गोष्टीबद्दल या मेंटरशिपमध्ये तुम्हाला सांगितलं जाईल. म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता की तुमचा एक दोस्त है ना, एक मित्र वगैरे म्हणून तुम्ही त्याच्यामध्ये जाऊ शकता. तर हा प्रकारचा हे मेंटरशिप प्रोग्राम आहे, कारण याची गरज लागते. ठीक आहे, कारण समजणारी कमी असतात पहा. ठीक आहे, म्हणजे तुम्ही जर या जगाच्या बाजारामध्ये गेलात, विशेषतः भारतामध्येच म्हणा, तुमच्या आसपासमध्ये तुम्हाला समजून घेण्याची जी म्हणजे आपण म्हणतो ना की जी टेंडन्सी लागते ती कमी असते. तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळाच असतो लोकांचा, त्याच्यामुळं आपला जर पुढं जायचं असेल तर मेंटरशिप लागते पहा. ठीक आहे, मग ही जी मेंटरशिप आहे त्यासाठी तुम्हाला गुगल फॉर्म भरावा लागेल, कारण ही फ्री नाही.
ठीक आहे, कारण पेड आहे, कारण सगळ्यांना तर वेळ देणं ते काही लॉजिकल नाही. परंतु ज्यांना खरंच म्हणतो, तुम्हाला म्हणतो ना क्वालिफाईड, जे असं वाटतं ना ते करू शकतात, पुढं जायचं आहे त्यांना, त्यांनाच योग्य वेळ दिल्यानंतर ते कामाला पण येतं. असं सगळ्याला जर देत बसलं तर ते आपण म्हणतो ना की सार्वजनिक तर आपण बोलतोच, हे करूया ते करूया तसं करूया, परंतु प्रत्येकाचे इंडिव्हिज्युअल प्रॉब्लेम असतात, त्याच्यानुसार आपण ह्या सगळ्या गोष्टी करूया. तर हे पूर्ण डेडिकेशनसाठी आपण हे पेड करत आहोत. याची फीस असेल पाच हजार रुपये आणि एका वर्षासाठी हे लागू असेल. तसं तर ते म्हणण्यात आहे, परंतु तुम्ही जोपर्यंत करता तोपर्यंत ते लागूच असतं. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा प्रोग्राम आहे आणि तुम्हाला गुगल फॉर्म भरावा लागेल, जो टेलिग्राम चॅनल किंवा यूट्यूब चॅनलच्या इथे तुम्हाला पाहायला मिळेल. ठीक आहे, anokhi life म्हणून सर्च करू शकता. तर हे थोडक्यात सगळी माहिती, म्हणजे थोडक्यात काय आहे की तुम्हाला राईट पाथ मिळण्यासाठी आणि त्या मार्गावर जाताना ज्या गोष्टी लागतात त्या गोष्टी सुलभ व्हाव्यात यासाठी हा सगळा मेंटरशिपचा प्रोग्राम आपण सुरू करत आहोत. विशेषतः मराठी स्टुडंटसाठीच आहे. ठीक आहे, कारण बाकीसाठी तर जग आहे मोकळं, है ना, तर आपल्यासाठी तर हा आपल्याच भाषेमध्ये असणारा हा प्रोग्राम आहे, मेंटरशिप प्रोग्राम. तर इथंच थांबूया मग. तुमची काळजी घ्या, स्वतःवर प्रेम करा. धन्यवाद मित्रांनो.